Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरात गोविंद महाराज संस्थांच्या वतीने प्रभू श्रीरामचंद्रांचा भव्य रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने सजवलेल्या श्रीरामांचा रथ नगरखाना येथून वाजत गाजत मिरवणुकीसाठी रवाना झाला. मिरवणुकीची सुरुवात जामनेर एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील यांच्या हस्ते श्रीरामांच्या आरतीने करण्यात आली. रथोत्सवामध्ये भाविकांचा मोठा सहभाग लाभला असून सर्वत्र रामनामाच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय झाले होते. शिस्तबद्ध आयोजनामुळे रथोत्सव शांततेत आणि आनंदात पार पडला.
पुष्कळ साधुनी सिया सेतू बांधुनी लिंग देह लंका पुरी आरती भावार्थे आरती परिपूर्ण कामा जय देव जय देव. राम सीता शोधा हनुमंत गेला सीता धनुनी आज्ञा मारिला गेला जंबू कोणी दाटीला आनंदाची गोडी घेऊन या आला. देव जय देव निजबोधा रामा माया रामा भावे आरती भावार्थे आरती पूर्ण कामा जय देव जय देव. जवळ शक्ती सतावली सीता म्हणून येणे झाले अयोध्या रघुनाथा. आनंद असांडे वैराग्य भरता आरती घेऊन आली कौशल्या भावे आरती भावार्थे आरती पूर्ण कामा जय देव जय देव. हनुमती ध्वनी जगती अपार पद्मे पद्मे वानर करती ओंकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार नगरी होत आहे आनंद थोर. देव जय देव निजबोधा रामा माया रामा भावे आरती भावार्थे आरती पूर्ण कामा जय देव जय देव. सदासी आसनी राजा रघुवीर सोहम भावे तया पूजा उपचार. सदाची आरती वाद्यांचा गजरा सदा दासा स्वामी आठवना विसरा. जय देव जय देव. संसार सारं भुजेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामि सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. बोला सियावर रामचंद्र की, गोविंद महाराज की.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.